नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. आजचा हा क्लासचा बाविसावा दिवस आहे. आपण मण्यांचे वर्क कसे करायचे हे पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुगर बीट्स कसे लावायचे याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. आज आपण मोती कसे लावायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी तुम्हाला काही टिप्स सांगते तेही तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आरी वर्कची सुई घेतलेली आहे, चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड घेतलेला आहे. सुरुवातीला एक गाठ बांधून घ्यायची आहे. तुम्हाला जर काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ज्या दिशेने वर्क करायचं आहे त्या दिशेला सुईचं टोक ठेवायचं आहे. सुरुवातीला नेहमीप्रमाणेच आपण मागच्या बाजूने एक साखळी टाका घालून घेणार आहोत. मोती लावताना एक एकच मोती स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन मोत्यांमध्ये गॅप राहणार नाही व आपले छान वर्क होईल. त्याच्यासाठी एक एकच मोती स्टिच करून घ्यायचा आहे. एक मोती जरी थ्रेडमध्ये घालायचा व एक टाका घालून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवत आहे, तरी तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला विचारू शकता. मणी सुईमध्ये कसे घ्यायचे व ते धाग्यामध्ये असे जरी थ्रेडमध्ये कसे घालायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे, ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. चेन स्टिच कर घालण्याची तसेच मण्यांचे वर्क करण्याचे भरपूर सराव करून घ्या, म्हणजे परत एखादे ब्लाऊज वर्क करताना तुम्हाला अवघड जाणार नाही, फिनिशिंग व्यवस्थित येईल. जितका जास्त सराव करसाल तितके जास्त तुमची छान फिनिशिंग येते. हे पहा, आपण प्रत्येक वेळेस एक एकच मोती धाग्यामध्ये घालत आहोत व एक सिंगल टाका घेत आहोत. खालून वरती धागा काढताना जर तो पटकन येत नसेल तर जास्त ओढून घ्यायचा नाही, नसेल तर थ्रेड आपला तिथेच तुटेल व आपले वर्क खराब होते.
पहा, तुम्ही पाहू शकता आपण एकच मोती धाग्यामध्ये घालत आहोत आणि दुसरे मोती त्याच बोटाने पकडून ठेवायचे आहेत. पहा, खालून वरती धागा काढून घ्यायचा आहे व एक टाका घालायचा आहे. अगदी मोत्याच्या जवळ आपण टाका घालत आहोत. दोन मोत्यामध्ये अंतर ठेवायचं नाहीये, अगदी फिनिशिंग व्यवस्थित येते. अगदी सावकाश टाके घालायचे आहेत. सुरुवातीला सराव करतानाच अगदी व्यवस्थित करायचा, म्हणजे पुढे आपले फिनिशिंग व्यवस्थित येते. अगदी सावकाश सराव करायचा आहे, घाई गडबडीत कोणतीही वर्क करायचं नाहीये. अगदी जवळ टाका घ्यायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्यवस्थित पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कसे टाके घालत आहोत. पहा, इथं आपण आता शेवटचा मोती लावून घेत आहोत आणि अगदी जवळ एक चेन स्टिच घालून आपण इथे गाठ देत आहोत. हे पहा, आपण मो-, मोती कसे लावायचे हे आज पाहिलेले आहे. अगदी सरळ अगदी जवळ आपले मोती लावले गेलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे मण्यांचे वर्क करण्याचा सराव करून घ्या. काही अडचण असतील तर विचारू शकता. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.